नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षानुवर्ष रखडलेली अनुकंपा प्रकरणे मार्गी लावण्याच्या सूचना दिल्यानंतर आता ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून येत्या 4 ऑक्टोबर रोजी 5187 अनुकंपा उमेदवारांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्रे प्रदान केली जाणार आहेत. याचवेळी 5122 MPSCद्वारे नियुक्त्यांनाही प्रमाणपत्र दिली जाणार आहेत. एकाच दिवशी 10,309 उमेदवार शासकीय नोकरीत दाखल होतील. अशा प्रकारचा हा इतिहासातील एक अनोखा कार्यक्रम ठरेल. शासकीय नोकरीत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी अथवा अपत्यांना नोकरी दिली जाते, पण कधी तांत्रिक कारणानं तर कधी प्रशासकीय दिरंगाईनं या नियुक्त्या रखडल्या होत्या. त्यामुळं त्यांना दीर्घ प्रतीक्षा करावी लागते. अशात या संवेदनशील विषयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातलं. त्यांनी सामान्य प्रशासन विभागाला सूचना केल्या. सातत्यानं प्रशासकीय बैठकांमध्ये त्याचा आढावा घेतला आणि नवीन अनुकंपा धोरण तयार करण्यात आलं. त्याचा परिणाम म्हणून अनुकंपा प्रतीक्षा यादीतील 5187 अनुकंप उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र प्रदान केले जाणार आहेत. यामुळं अनुकंपाचा एक मोठा अनुशेष संपुष्टात येणार आहे. 4 ऑक्टोबर रोजी मुख्य कार्यक्रम हा मुंबईत होईल आणि त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित असतील. तर पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र वितरित करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी 100 दिवस आणि नंतर 150 दिवसाचा प्रशासकीय सुधारणांच्या हाती घेतलेल्या कार्यक्रमातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यासोबतच MPSCद्वारे परीक्षा देण्यात आलेल्या लिपिक टायपिस्ट श्रेणीतील 5122 उमेदवारांना सुद्धा नियुक्तीपत्र दिली जाणार आहेत. शासनानं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किमान 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तातडीनं जाहीर करावी अशी मागणी काँग्रेस समितीच्या पाहणी पथकानं जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी खासदार रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमध्ये माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, प्राध्यापक यशपाल भिंगे, संदीप देशमुख बारडकर, बाळासाहेब देशमुख यांचा समावेश आहे. या समितीनं 25 सप्टेंबर रोजी नांदेड, 26 सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्ह्यात पाहणी केली.
1 ऑक्टोबर रोजी परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी, देऊळगाव दुधाटे आणि वजूर या गावांना भेटी देऊन त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाला आपल्या विविध मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी माजी आमदार सुरेश देशमुख, नदीम इनामदार, भगवान वाघमारे, रामभाऊ घाडगे, संदीप देशमुख, रवींद्र सोनकांबळे, अजित वरपुडकर, सुहास पंडित, प्रल्हाद पारवे, बाळासाहेब फुलारी, अमोल जाधव, दिगंबर खरबडे, निखिल धामणगावे, हनुमंत डाके आदी पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परभणी आणि मी डिव्हिजन यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त परभणी शहरातील अष्टभुजा देवी मंदिर या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. यामध्ये एकूण 356 भाविकांची तपासणी करण्यात आली. यावेळी doctor Kedar Khating, doctor Govind Yadav, doctor Nikhil Bayde, doctor Ganesh Parve तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, RP medical college आणि PD Jain महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिरासाठी डॉक्टर गिरीश कौसळीकर, शहरमंत्री सेजल काळे, मी डिव्हिजन संयोजक देवयानी पाटील, जिल्हा संयोजक मुक्तेश भंडारे, राजवर्धन हंबे आदींनी परिश्रम घेतले. परभणी शहरातील रामकृष्णनगर सभागृहात भगिनी निवेदिता महिला मंडळाच्या वतीनं शारदेची स्थापना करण्यात आली आहे. मंगळवारी दुपारच्या सत्रात स्त्री जागर हा कार्यक्रम घेण्यात आला. याच महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रमुख वक्त्या सुरेखा दराडे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणामध्ये भारतीय संस्कृती, इतिहास, कुटुंब व्यवस्था यातील महिलांची भूमिका आणि त्यांचं महत्त्व विशद केलं. कार्यक्रमात प्राध्यापिका मेघा देशपांडे यांनी महिला मंडळाचा परिचय आणि सामाजिक कार्यात मंडळ घेत असलेला सहभाग याविषयी इतर महिलांना अवगत केलं. त्याचप्रमाणे महिला मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी आदिती धानोरकर, माजी अध्यक्षा प्रभाताई, मीना कुलकर्णी, संघई, संगीता पोहनेरकर, पलसोदकर आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट साहेबराव अडकिने यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. परभणी जिल्हा वकील संघाच्या उपाध्यक्षपदी विधिज्ञ विनोद रसाळ, सचिवपदी मदन बोबडे, सहसचिवपदी मृणाल देशमुख, कोषाध्यक्षपदी संतोष जाधव यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे ज्येष्ठ विधिज्ञ अशोक सोनी दिवार, माधव भोसले, नरेश गव्हाणे, सदाशिव गव्हाणे, विष्णू शिंदे आदी विधिज्ञांनी अभिनंदन केलं आहे. परभणी शहरातील विष्णू जिनिंग परिसर या ठिकाणी आर्यवैश्य नवरात्र महोत्सव 2025चं आयोजन हे करण्यात आलं होतं. मागील 10 दिवसापासून या महोत्सवात समाजातील बांधवांकडून मनोरंजन, प्रबोधन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
मंगळवारी महामंडपामध्ये गाथा वासवी मातीची हे नाटक समाजातील कलाकारांनी सादर केलं. या प्रसंगी समाजातील सर्व बांधव भगिनी तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्यासह इतर मान्यवरांनी सदिच्छा भेट देऊन आयोजनाबद्दल कौतुक केलं. संपूर्ण कार्यक्रम आर्यवैश्य समाजाचे प्रेरणास्थान सुधीर अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी परभणी शहरातील प्रियदर्शिनी नगर येथून नागपूर दीक्षाभूमीपर्यंत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमसैनिक रवाना झाले आहेत. यावेळेस पहिल्यांदाच दुचाकीद्वारे रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये 40 धम्मसेवक रवाना झाले. जवळपास 1000 किलोमीटरचा प्रवास आणि येण्याचा खडतर प्रवास ते दुचाकीद्वारे करणार आहेत. यामध्ये मंगेश दिपके, निखिल गवळे, गौतम आंबुरे, किरण थोरात, सूरज सावंत, प्रशांत गवळे, कुशाल टेकुळे, गजानन कांबळे, सूरज नरवाडे, अमोल राऊत, अजय कस्तुरे, कपिल गवळे, आदित्य खिल्लारे, सौरभ नरवाडे, प्रशांत रणवीर, तेजस खरात, राजेश लोणकर, रवी खिल्लारे, गंगा खरात, राहुल कांबळे, सौरभ थोरात, आकाश वायवळ, शुभम वायवळ यांच्यासह भीमसैनिक रवाना झाले आहेत. त्यांच्या या प्रवासासाठी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.